namobudhay, jaybhim. मी सतीश कुमार साळुंके. बंधूंनो, मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही DISHA SOCIAL MEDIAच्या वतीने आपल्याला भगवान गौतम बुद्ध आणि त्यांच्या प्रत्यक्ष दर्शनी जे साक्ष ज्याला म्हणतात, इतिहासाची साक्ष देणारी जी निरंजना नदी, ह्या निरंजना नदी आणि भगवान गौतम बुद्धांचा धम्म प्रवेश किंवा धम्म प्रवास ह्या संदर्भात थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला होता. आज आपण भगवान बुद्धांचा जो गृहत्याग आहे आणि त्या गृहत्यागा संदर्भामध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीने जे बुद्धांना वाचणारे किंवा बुद्धांचा अध्ययन करणाऱ्या लोकांना वेगवेगळ्या रूपात जो गृह त्याग या संदर्भात जी माहिती दिली जाते, त्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बुद्ध आणि त्याचा धम्म ह्या ग्रंथाचा मुख्य रेफरन्स घेऊन, मुख्य आधार घेऊन आम्ही ज्या गृहत्यागाला साक्षी म्हणून आजही भगवान गौतम बुद्धांच्या इतिहासामध्ये जी नदी आहे, ज्या नदीला रोहिणी नदी म्हणतात, त्या नदी संदर्भात आणि भगवान गौतम बुद्धांच्या गृह त्यागाचा आणि पुढचा प्रवास या संदर्भात सांगण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांनी त्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त समाजाबद्दल विनामूल्य जो काय ह्याला खर्च किंवा काय येत नाही, त्रास नाही आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की जेणेकरून हा जो आमचा प्रयत्न आहे की बुद्ध धम्म आणि संघ लोकांपर्यंत रुजवावा किंवा लोकांमध्ये जनजागृतपणा करावी, त्याचे तुम्ही साथीदार साक्षीदार होऊ शकता. बंधूंनो, आपण प्राथमिक शाळेमध्ये जेव्हा शिकत होतो तेव्हा चौथी पाचवीला एक इतिहासामध्ये एक धडा होता की भगवान गौतम बुद्ध आणि त्या भगवान बुद्धांचा जो गृहत्याग, त्याची कारणं अशी आम्हाला शिकवण्यात आली की भगवान गौतम बुद्धाने गृहत्याग का केला. तर त्या पाठ्यपुस्तकामध्ये असं सांगण्यात आलं की भगवान बुद्ध जेव्हा बाल अवस्थेत होते आणि एक दिवस ते आपल्या नगरीमध्ये बाहेर फिरण्यासाठी गेले. बाहेर फिरत असताना त्यांना पहिलं एक वृद्ध व्यक्ती भेटली.
नंतर एक प्रेत सापडलं, प्रेत पाहायला मिळालं आणि मग त्यांच्या मनावर परिणाम झाला की ह्या जगामध्ये हे सर्व असं आयुष्य आहे, मग काय जगामध्ये राज्य सर्व जे वैभव आहे हे सगळं नश्वर आहे. आणि मग त्यांनी गृहत्याग केला. परंतु ही गोष्ट चुकीची आहे. दस्तूर खुद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याने हे बरेचसे बुद्धांच्या संदर्भातले जे असणारे गैरसमज आहेत ते गैरसमज पुढे रूढ होऊ नये किंवा वाचकांना कुठेतरी भयकवू नये म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ दिलेला आहे. आणि तो ग्रंथ तुम्ही आम्ही सर्व वाचतो आहोत, अध्ययन करतो आहोत आणि जे वाचत नसतील त्यांनी वाचावं. तर त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की शाक्य आणि कोल्य जे भगवान गौतम बुद्धांचं जे राज्य होतं, की ज्या भगवान बुद्धांचं जे शाक्यांचं राज्य होतं, की ज्या नगरीचा राजा भगवान गौतम बुद्धांचा पिताश्री सिद्धोजन राजा होते आणि त्याला कपिलवस्तू असे म्हणतात. आजही उत्तर भारतामध्ये कपिलवस्तू आहे आणि त्या कपिलवस्तूलाच लागून एक शेजारी दुसऱ्या एका राजाची राजवट होती आणि ते होते देवदह. देवदह ही नगरी छोटी आणि जास्त विकसित नव्हती, म्हणजे पाट आपल्या कपिलवस्तूपेक्षाही ती जास्त विकसित नव्हती, थोडीशी आर्थिक कमजोर होती. आणि या दोन कपिलवस्तू आणि देवदह ह्या दोन नगरीच्या मधून, ज्या देशामधून एक नदी वाहत होती, ती नदी होती रोहिणी नदी. आणि त्या रोहिणी नदीचं पाणी या दोन्ही देशांना एक संजीवनी म्हणून प्राप्त झाली होती. गुरा ढोरांना, पक्षी प्राण्यांना पाणी पिणे किंवा माणसांना पाण्याचा वापर किंवा शेतीला वापर होत होता, कारण ती नदी अशी होती की जास्तीत जास्त उन्हाळ्यामध्ये दुथडी वाहत होती. आता तुम्ही असं म्हणाल की उन्हाळ्यामध्ये नद्या आटतात, दुथडी उन्हाळ्यातून कशी वाटतात, त्याचंही कारण बंधून असं आहे. देवदह आणि कपिलवस्तू हे दोन्ही जे देश आहेत छोटे छोटे तेव्हाचे, आताची ती राज्य आहेत, हे हिमालयाच्या आसपास पायथ्याशी आहेत ते. आणि मग ते सगळे डोंगर, हिमालयाचे जे डोंगर आहेत ते डोंगरावरती बर्फाच्या चादरी पसरल्या जातात आणि मग पावसाळा गेल्यानंतर जेव्हा त्या बर्फाच्या चादरी आहेत, बर्फ जो असतो त्या डोंगराने व्यापलेला, तो बर्फ उन्हाळा चालू आल्यानंतर तो बर्फ वितळला जातो आणि मग त्याचं पाणी सर्व ते इकडे तिकडे पसरतं आणि तिथल्या ज्या आजूबाजूचे नदी नाले हे चांगल्या पद्धतीने जसे पावसाळ्यामध्ये जसे भरून वाहतात त्यापेक्षाही वाहतात. असं ते एक शास्त्रीय गणित आहे किंवा नैसर्गिक त्याची एक देण आहे. तर ते प्रत्येक वेळी या रोहिणी नदीचं पाणी कुणी वापरावं, अर्थात कपिलवस्तू हे देवदह ह्या संस्थानापेक्षा किंवा देशापेक्षा एक ताकदवान होतं, शक्तिवान होतं, सनद होतं आणि त्या नदीवरती जास्त वरतष्मा म्हणजे जास्त हा शाक्यांचाच चालायचा, शाक्यांच्या राजवटीचा. आणि असं म्हणता म्हणता छोटे मोठे त्या पाण्याच्या वादातून पाणी कोणी फिरवायचं, केव्हा फिरवायचं, हे छोटे मोठे वाद होत होते. होत असताना एका टायमाला की तो वाद विकोपायला गेला आणि वाद विकोपायला गेल्यानंतर अर्थात दोन्ही राजवटींकडे त्याच्या तक्रारी आल्यानंतर शाख्यांचा जो संघ आहे किंवा शाख्यांनी ठरवलं की बाबा हे नदीचं पाणी आहे, त्याचा वापर आपणच केला पाहिजे आणि आम्हाला सर्व पूर्तता झाल्यानंतर उरलेलं पाणी कोल्यांना द्यायला काय हरकत नाही. या देवदह इथे कोली लोकांचं राज्य होतं, कोल्यांना द्यायला हरकत नाही. आणि त्यावरून मग एक शाक्यांची पद्धत होती की कुठलाही देशाचा महत्त्वाचा निर्णय घेत असताना शाक्याचा जो संघ होता त्या संघाच्या मंजुरीसाठी त्याची सभा बोलवायची. त्या पद्धती ह्या पाण्याच्या संदर्भातही एक आमसभा बोलवली आणि आमसभा बोलवल्यानंतर जेव्हा प्रश्न आला लढाईचा, तर जो शाक्यांचा जो सैन्याचा सेनापती होते त्याने सांगितलं की सगळ्या लोकांची इच्छा आहे की आपण एक ना एक दिवस ह्या कोल्यांवरती आक्रमण करून हा प्रश्न निकालात काढायचा. आणि त्यानंतर हा प्रश्न जेव्हा शाके संघामध्ये आला, संघामध्ये आल्यानंतर सर्व लोकांनी ह्या या आक्रमणाला, लढाईला विरोध करणारे हे भगवान गौतम बुद्ध होते. अर्थात शाक्यांचा एक नियम होता, त्यांचं एक संविधान होतं की कुठलाही देशाच्या सर्व सभागृहाने, सर्व मंडळाने, सर्व आम जनतेने एखादा निर्णय घेतला देशहिताचा, मग तो हिताचा असो की चुकीचा असो, पण देशासाठी घेतला तर त्याला ज्या व्यक्तीने विरोध केला त्यावरती एक देशद्रोह म्हणून, देशदंड म्हणून त्यांच्यावरती लादला जायचा. असा त्यांचा जो नियम होता, त्यांच्या संविधानाचा होता नियम. आणि तो अशा प्रकारे होता की एखादा ह्या कायद्याचं जो उल्लंघन करेल किंवा ह्या कायद्याला ठरावाला जो विरोध करेल त्याला एक तर गृहत्याग करायचा, नाहीतर त्याचं कुटुंब पूर्ण बर्बाद करायचं. असे नियम असल्यानंतर भगवान गौतम बुद्धांना त्या सेनापती किंवा इतर मंत्रिमंडळातील काही अधिकाऱ्यांनी अनेक वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, वा सिद्धार्थ, ह्या शाक्यांची ही परंपरा आहे की आमच्या राज्याला किंवा राज देशातल्या कुठल्याही गोष्टीला एखादी गोष्ट साध्य करायची असेल आणि त्याला जर कुठल्याही व्यक्तीने जर विरोध केला तर तो देशाला विरोध आहे, देशाच्या संविधानाला विरोध आहे आणि त्याच्यावरती घटनात्मक कारवाई केली जाते, मग तो राजा असो किंवा कोणी असो. आणि ह्या गोष्टीला संपूर्ण ह्या कपिलवस्तूतील पहिला आणि शेवटचा माणूस हा बांधील आहे. तेव्हा तुम्ही हा विरोध थांबवावा. परंतु भगवान गौतम बुद्ध यांना सुरुवातीपासूनच शोषणाच्या विरोधात, हत्येच्या विरोधात, हिंसेच्या विरोधात असणारं त्यांचं जे मन होतं, मत होतं, ते त्यांनी कायम ठेवलं. आणि शेवटी आपल्या निर्णयामुळे आपल्या कुटुंबाला किंवा आपले वडील जे राजे आहेत त्यांच्या राजाशायाला कुठलीही बाधा होऊ नये म्हणून भगवान गौतम बुद्धाने त्या रोहिणी नदीच्या पाण्याच्या वादामुळे गृहत्याग केलेला आहे. गृहत्याग करत असताना त्यांचा मुलगा जो वर्षात दीड वर्षाचा होता, राहुल होता, त्याला त्यागलेला आहे. त्यांची पत्नी यशोधरा त्यांना त्यागलेला आहे. त्यांची आवडती, त्यांच्यावर प्रेम करणारी, त्यांचं लालन पोषण करणारी त्यांची माता अर्थात मावशी महामाया प्रजापती, दस्तुरक सिद्धोधन आणि जेवढे नोकर चाकर, एवन जे भगवान गौतम बुद्धांचे जे आवडीचा जो घोडा होता, ह्या सर्व प्रेमातल्या लोकांना त्याने टाळलं आणि भगवान गौतम बुद्धांनी गृहत्याग केलेला आहे. आणि गृहत्याग केल्यानंतर एकच भगवान बुद्धांच्या डोक्यात होतं की या जगामध्ये माणूस आहे, पक्षी आहेत, प्राणी आहेत, सजीव आहेत आणि या सजीवामध्ये सर्व पक्षी प्राण्यामध्ये कुठले वादविवाद नाही, पण जास्त जो हा वादविवाद आहे हा वादविवाद फक्त मानव प्राण्यामध्ये आहे. आणि जगातल्या मानव प्राण्यांना हे जे वाद वादाचं मूळ आहे त्याचं कारण आहे तृष्णा. आणि ही तृष्णा ही फक्त माणसाच्याच मनामध्ये, हृदयामध्ये जास्तीत जास्त असते आणि मग त्याचा रूपांतर वादात होतो, वादाचा हत्येत होतो आणि लढाईमध्ये होतो. तर ह्या जगाला मार्गदर्शन जर करायचं असेल तर आपण ह्याच्या मागचं सत्य हे शोधलं पाहिजे आणि सत्याचा शोध घेण्यासाठी भगवान बुद्धांनी हा गृहत्याग केलेला आहे. आणि ते गृहत्याग केला. आज भगवान गौतम बुद्धांचे अनुगामी पूर्ण या पृथ्वीच्या कानाकोपऱ्यामध्ये आहेत आणि भगवान बुद्धांचा जेव्हा अभ्यास करत असताना भगवान बुद्धांचे काय एव्हिडन्स आहेत, जे साक्षी आहेत, जे पुरावे आहेत त्यांच्या कार्याचे, त्याचे अनेक पुरावे हे सम्राट अशोकाने जिथे ते स्तंभ, स्मारक, चैत्य उभे करून ह्या उभ्या जगाला गाईड किंवा मार्गदर्शन होत आहेच, परंतु सम्राट अशोकांच्या या स्मारक स्तूपाच्याही अगोदर की प्रत्यक्ष ज्या रोहिणी नदीचं पाणी भगवान बुद्ध प्याले, ज्या रोहिणी नदीचं पाणी अखंड शाक्य कोले पियाले, अखंड रोहिणी नदी ह्या भगवान बुद्धांच्या विचार परिवर्तनाला किंवा सम्यक संबुद्ध व्हायला किंवा भगवान बुद्धांना ह्या जगाचं संशोधन करण्यासाठी ज्यांनी प्रवृत्त केलं किंवा प्रवृत्त झालं, ती रोहिणी नदी आजही ह्या कपिलवस्तू म्हणजे नेपाळच्या सीमेवरून. आता सांगण्याचं मत अर्थ असा आहे की बंधूंनो, कपिलवस्तू नगरी ही उत्तर भारतामध्ये आहे. आता उत्तर भारतामध्ये म्हटल्यानंतर उत्तर प्रदेश, त्या उत्तर प्रदेशचे दोन प्रभाग करण्यात आलेले, एक उत्तर प्रदेश आणि एक उत्तराचल. तर सध्याचं जे उत्तराचल आहे त्या उत्तराचलचा जो एकूण कोपरा आहे म्हणजे जो नेपाळला लागलेली सरहद्द आहे, त्या तिथे कपिलवस्तू जी नगरी जी भगवान बुद्धांच्या जन्माच्या वेळी किंवा भगवान बुद्धांच्या वडिलांचं जे राज्य होतं ती आज तिथे आहे. त्याचा काही भाग थोडासा नेपाळमध्ये आहे पुनर्रचनेप्रमाणे, परंतु बहुसंख्य भाग जो कपिल वस्तूचा जो आहे तो उत्तराचलमध्ये आहे. आजही तिथे भगवान बुद्धांच्या जी राजवाडा होता, शाक्यांचा जो राजवाडा होता, तिथे एक चांगलं एक स्थळचिन्ह म्हणून चांगलं स्तंभ बांधण्यात आलेला आहे, स्मृती बांधण्यात आलेले, आठवण म्हणून तिथे स्मारक बांधण्यात आलेलं आहे. जर कदाचित तुम्ही भगवान बुद्धांचं जे जन्मस्थळ आहे किंवा जो घर आहे तिथे आता मोठा पार्क तयार केलेला आहे तिथल्या सरकारने, भारत सरकारने, तर त्याला दर्शन द्या किंवा किंवा तुम्ही जा पहा आणि प्रत्यक्ष तिथलं जरी भगवान बुद्धांचे ते राजवाडे किंवा इतर गोष्टी आता जरी जमीनदोस्त झाले असले तरी आजही तिथली माती आणि तिथली नदी ही आजही अगदी भगवान बुद्धांचा वर्णन किंवा भगवान बुद्धांचं कार्य हे प्रेरित करत आहे. namobudhay, jaybhim.